नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावविषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 5 जानेवारी 2026 रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 69,399 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 100 रुपये तर कमाल दर हा 2500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1000 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 10,000 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 250 रुपये तर कमाल दर हा 1671 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1425 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे lasalgaon bajar samiti. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 13,200 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 700 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1625 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 3040 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 700 रुपये तर कमाल दर हा 1752 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1600 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 14,368 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 1730 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1550 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 2000 क्विंटल झालेली आहे. यासाठी किमान दर हा 1500 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1875 रुपये देण्यात आलेला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये जो पांढरा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 2000 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 1500 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1875 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 3400 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 1900 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1650 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 15,895 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1250 रुपये देण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 17,000 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर 2160 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1600 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 200 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 350 रुपये तर कमाल दर हा 2040 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1,07,897 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1000 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये जी कांद्याची एकूण आवक झालेली आहे ती 18,301 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 900 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1550 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 जानेवारी 2026 रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती सांगितलेली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.